नमस्कार, shirurvarta youtube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजची प्रमुख बातमी अशी आहे की शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये shirur शहरामध्ये प्रचार केला. यामध्ये आपण या ठिकाणी पाहत आहात, या ठिकाणी अजितदादा यांनी
विजय असो.
त्यांचा जाहीरनामा
एकच वादा, एकच वादा, जय भवानी.
प्रकाशित केल्याचा फोटो आपण पाहिला. shirur शहरातील हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. पुन्हा हा फोटो आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे मागण्यांसंबंधीची काही कात्रणे या ठिकाणी आपण पाहिली. हे shirur शहरातील कार्यकर्ते ठिकठिकाणी फिरून आज प्रामुख्याने सय्यद बाबानगर shirur येथे अशा प्रकारे महिलांनी घरोघरी भेटी दिल्या, महिलांशी संपर्क साधलेला आहे, पत्रक वाटप केलेले आहे. गाडेकर हे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. चंद्रकांत माने या ठिकाणी कार्यकर्ते एक आहेत. महिला अशा पद्धतीने तुलनेने जास्त प्रमाणामध्ये यावेळेस महायुतीच्या प्रचारात मैदानात उतरलेल्या दिसत आहेत. अशा पद्धतीने महायुती अर्थात भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार, राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर या पक्षाच्या प्रमुख महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी या प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे.
अशा पद्धतीने महिला मोठ्या उत्साहाने सहभागी झालेल्या दिसतात. एकंदरीतच कालच्या प्रचाराच्या पहिल्या दिवसानंतर शिरूरमधील कार्यकर्त्यांच्या प्रामुख्याने ज्या shirur वार्ताकडे बातम्या आल्या, त्याच्यानंतरचा हा दुसरा दिवस कालच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील उमेदवार, shirurloksabha मतदारसंघ महायुती हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. shirur तालुक्यातून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत असल्याची चित्रे आहे.